नमस्कार, मी Panjab Dakh. मी आहे माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये आणि या ठिकाणी माझ्या सगळ्या सोयाबीनचं नियोजन सांगणार आहे. कोणता खत द्यायला, कोणती फवारणी केली, म्हणजे संपूर्ण खताचं, फवारणीचं, पेरणीचं अंतर किती, सगळं नियोजन सांगणार आहे. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे सोयाबीनमध्ये सुरुवातीला सांगतो, हे आहे इन्वेज कंपनीचं गेल्या वर्षी एकशे आठ केलं होतं आणि त्याच कंपनीचं तर यावर्षी दुसरी बॅग आहे. तर हिचं तुम्हाला उतार आल्याच्या नंतर सगळे सक्सेस स्टोरी सांगणार आहे. तर तुम्हाला सांगतो, सोयाबीन करत असताना सगळ्यात महत्त्वाचं शेत सुरुवातीला दुरुस्त केलं पाहिजे. शेत पेरणी करण्याच्या अगोदर खालीवर नाही पाहिजे. खालीवरमध्ये काय होतं तुम्हाला सांगतो, पेरणी यंत्र खाली असं डगमगतंय, डगमगल्यानं काय होतंय, कधी कमी जास्त उतार येतो, कमी जास्त काही ठिकाणी खोल बी लागतं, कुठं कमी लागतं, त्याच्यामुळे काय होतं उगवताना देखील अडचणी निर्माण होतात. म्हणून सोयाबीन करत असताना शेत चांगलं पाहिजे, रोटावेटर करून. त्याच्यानंतर पेरणी करत असताना शेतकऱ्यांनी काय करायचं, जमिनीमध्ये पाऊस पडल्याच्या नंतर एक इंच जर ओल गेली तर जमिनीची पेरणी करायची. पेरणी करायच्या नंतर आता मग ओल गेली, सगळं झालं, मग अंतर कधी निवडायला पाहिजे. तर तुम्हाला सांगतो काय, मी स्वतःनं जवळपासनं अभ्यास करत करत सुरुवातीला चोवीस इंच अंतर केलं, वीस इंच केलं, अठरा केलं आणि सगळ्यात अंतर चांगलं मला सोळा इंचावरचं वाटलं. सोळा इंच सगळ्यात चांगलं अंतर आहे, सोळा इंच पेरणी केली पाहिजे. त्याच्यानंतर सोळा इंचावर पेरणी केली तर मग आता बॅग कोणत्या निवडायच्या, तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो, सोयाबीन करत असताना काय करायचं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपल्या महाराष्ट्रामध्ये लवकर येणाऱ्या जाती सक्सेस आहेत, म्हणजे दुसऱ्या तुम्हाला जे उशिरा येणाऱ्या जाती सक्सेस नाही, उशिरा येणाऱ्या जाती येलो मजा केलाय. कशामुळं की काय होतं, सुरुवातीला साठ दिवसाला मूग काढायला येतो, त्याच्यानंतर ऐंशी दिवसाला उडीद काढायला येतो. या दोन उडदावरली आणि मुगावरली जी पांढरी माशी असते ती काय होते, नेमक्या सोयाबीनला शेंगा लागल्यानंतर टाइम आणि पानं हिरवे असतात, मग याच्यावरली ती पांढरी माशी उठते आणि सोयाबीनच्या झाडावर जाऊन बसते. मग त्याच्यामुळं काय होईल की सोयाबीनवर देखील येलो मजा केला आहे. म्हणून लवकर येणाऱ्या जाती केल्या तर काय होतं, हे प-, हे अडचण त्याच्यामध्ये निर्माण होत नाही. म्हणून सोयाबीनच्या लवकर येणाऱ्या जाती करा. होईन तिथपर्यंत काय होतं की जितक्या पांढऱ्या फुलाच्या ज्या जाती आहेत ना, ह्या सगळ्या लवकर येणाऱ्या जाती आहेत, म्हणून होईन तिथपर्यंत पांढऱ्या फुलाच्या जाती करा, म्हणून हे लक्षात यायचं. त्याच्यानंतर काय करायचं की आपण, अ, सोळा इंच अंतर निवडलं, मग खताचं नियोजन कसं करायचं, तर खत निवडत असताना खताची एक बॅग द्यायची, त्याच्यासोबत दहा किलो गंधक देत जा. कारण की काय होतं, जमिनीचे आपण आपल्या माती, मातीच्या अहवालानुसार खताचं नियोजन ते जमिनीचं खतानं ठरवावं लागतं. म्हणून एक बॅग खत द्यायची, दहा किलो गंधक द्यायचं. त्याच्यानंतर मग काय करायचं, पेरणी करत असताना जमिनीमध्ये ईदभर ओल गेली ना, पाऊस पडल्याच्या नंतर पेरणीचा निर्णय घ्यायचा. पेरणी केल्यापासून मग तणनाशक कधी मारायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला एक सांगतो, पेरणी केल्याच्या नंतर आम्ही स्वतःहून प्रॅक्टिकली मी स्वतः सोयाबीन दोनच पानं होती, सातव्या दिवशी काय झालं, त्या एक नवीन शेत केलेलं होतं, त्याच्यामध्ये इतका आगाडा होता की त्याच्यावेळेस काय केलं, दोन पानं असताना आम्ही तणनाशक मारलं. पण तणनाशक मारताना जमीन खूप ओली होती, म्हणून सुरुवातीला सांगू इच्छितो की जमिनीमध्ये जर ओली असलं तर तणनाशक मारलं तर त्या सोयाबीनला काही होत नाही. पण स-, जमीन ओली नसली, ओल नसली जमिनीत तणनाशक मारलं त्याला श-, म्हणजे पानं करपत आहेत, म्हणून हे लक्षात यायचं. त्याच्यानंतर यावेळेस काय केलं आम्ही दोन वेळेस तणनाशक मारलं. कशामुळं, एक मारलं आठ दिवसाला मारलं आणि त्याच्यानंतर वीस दिवसाला मारलं. सोयाबीनला तणनाशक कधी मारायचं शेतकऱ्याला कोणी सांगत नाही. सोयाबीनला फुलं लागायच्या आधी कधी बी तुम्ही तणनाशक मारू शकता, एकदा नाही दोनदा बी मारू शकतात, फक्त जमिनीमध्ये चांगली ओल पाहिजे म्हणून हे लक्षात यायचं. मग त्याच्यानंतर सोयाबीनला आता पेरणी झाली, सोयाबीन उगवली, तणनाशक मारलं. मग सोयाबीनवर सगळ्यात महत्त्वाचं येतो खोडकिडा येतो, चक्रभुंगा येतो, हे येतं. मग त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, यावेळेस मी तुम्हाला सांगतो ह्या याला काय केलं होतं, ते बी एस एफ कमी कंपनीचं बी एस एफ कंपनीचं युमिनेट मारलं होतं. त्याच्यामुळे काय झालं की खोडकिडा कंट्रोल झाला. तुम्ही पाहू शकता कोणतंही झाड उपटल्या त्यानंतर आमच्या झाडाला खोडकिडा नाही, म्हणून हे त्याच्यामुळे बी एस एफ कंपनीत युमिनेट मारलं. पण त्याच्यासोबत काय केलं की व मग त्याच्यानंतर ह्या झाडाचा फुटवा करण्यासाठी, पांढऱ्या मुळ्या वाढवण्यासाठी वरद कंपनीचं काय केलं, आम्ही चॅलेंजर एक मारलं होतं, हुमिक जेल एक मारलं होतं. हुमिक जेलमध्ये पांढऱ्या मुळ्या वाढल्या आणि चॅलेंजरमुळे फुटवा वाढला, हे हे केलं होतं. त्याच्यानंतर परत पुन्हा फवारणी केली. मग परत नंतर सोयाबीनला तुम्हाला सांगतो, कोणत्याही सोयाबीनला बायोस्टिम्युलंट मारणं गरजेचं असतं. सोयाबीन असो, कापूस असो, बायोस्टिम्युलंट आणि बुरशीनाशक सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे. म्हणून त्याच्यानंतर दुसरी फवारणी केली. त्यानंतर तुम्हाला सांगतो परत काय केलं, वरद कंपनीचं चमत्कार घेतलं. चमत्कारमध्ये काय झालं, सीवीडमध्ये ते संजीवक येतं, त्याच्यामुळे चमत्कारमुळे काय झालं ते नायट्रो आपलं बायोस्टिम्युलंट आहेत म्हणजे ते तर ते घेतल्यामुळं त्याच्यानंतर बायोस्टिम्युलंटसोबत काय केलं की सोयाबीन असो, कापूस असो, कोणतं भाजीपाला असो, तुम्हाला सांगतो फुलं अवस्थेमध्ये फुलं लागल्याच्या नंतर चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक मारायला पाहिजे. तर तुम्हाला सांगतो मग मी काय केलं, एक सिजेंटा कंपनीचं ॲडिपेनिन तंत्रज्ञान आहे, म्हणजे पन्नास देशामध्ये ते वापरतात, म्हणून तुम्हाला सांगतो मीरा वीस डिओ ह्या सोयाबीन आम्ही बुरशीनाशक मारलं, फुलं लागल्याच्या नंतर मारलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघा बाजूच्या सोयाबीनवर आमची सोबतच पेरणी, तिचे पावानं पिवळे पडले, तिला येलो मोजक आला. पण आमच्या सोयाबीनला बुरशीनाशकाच्या चांगली फवारणी झाल्यामुळं, चांगलं मारल्यामुळं तुम्ही बघा आमच्या सोयाबीनला इथं येलो मोजक आणखीन आलेलं नाही. हे उघड उघड आहे. मी म्हणलो होतं ना तुम्हाला बुरशीनाशकाची फवारणी केल्यानंतर सांगा. मग ते मीरा वीस डिओ सिजेंटा कंपनीचं मारलं, त्याच्यासोबत काय मारलं होतं पुन्हा चमत्कार एक मारलं होतं आणि एक कीटकनाशक मारलं होतं. तर हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सोयाबीनला तुम्हाला एक सांगत असताना या सोयाबीनला आत्तापर्यंत तुम्हाला सांगतो त्र्याऐंशी दिवस पूर्ण झालेले आहेत. ही पंच्याण्णव दिवसात येणारी व्हरायटी पंच्याण्णव ते सत्त्याण्णव दिवसात येते, त्र्याऐंशी दिवस पूर्ण झालेले आहेत. आणि पाहू शकता इतक्या शेंगा लागलेल्या आहेत. आणि याचं ज्यावेळेस खळं इथं होईल त्याचा तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह व्हिडिओ करणार आहे. मी तुम्हाला सांगत असताना कोणतंही कोणतं काही केल्याच्या नंतर जे जे काय केलं ते सगळ्याला शेअर करत असतो. वाटल्यास रोडवर प्लॉट आहे, कधी येऊन पाहू शकता कशी सोयाबीन आलेली आहे. आणि हे अं, कशी आहे, हे रोडवरच आहे प्लॉट, तुम्हाला बघायला येतं. इतका पाऊस काळ असताना सुद्धा असं पीक आणलेलं आहे, म्हणून हे तुम्हाला सांगतो, म्हणजे हे असं नियोजन केलेलं आहे. परत आणखी नियोजनामध्ये जर परत काय असेल तर परत एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण नियोजन सांगितलं जातं. प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस काय काय केलं सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला शेअर केल्या जातील.